मित्रांनो, काळजाचा ठोका चुकवणारी अशीच एक धक्कादायक घटना घडलेली आहे. तो जर व्यक्ती जर आला नसता तर आज सगळं संपलं असतं. अशीच धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ती पाहून अनेक लोकांचं थरकापसुद्धा उडालेला आहे. आपण पाहू शकता व्हिडिओमधून दोन मजली घरावरून एक छोटासा मुलगा, 2 वर्षाचा मुलगा अचानक वरच्या मजल्यावरून खाली पडतो. त्या मुलाचा तोल जातो, पण देवाच्या रूपामध्येच एक व्यक्ती आला होता. बहुतेक काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अशीच एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे आपल्या. आपण पाहू शकता 2 ते 3 वर्षाचा मुलगा एवढ्या उंच बिल्डिंगमधून खाली पडला, मात्र देवाच्या रूपामध्ये तो व्यक्ती आला आणि त्याचं वर त्या ओरडणाऱ्या मुलाकडे गेलं. त्यांनी कोणताही विलंब न लावता त्याला आपल्या कुशीमध्ये घेतलं आणि वरतून खाली पडण्यापासून वाचवलं. ही धक्कादायक घटना अतिशय भयंकर होती. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहे.